जय जय राम कृष्ण हरी. ज्याने सर्व प्रकारच्या बंधनाचा त्याग करून मोक्षदाता श्री मुकुंद यांच्या च चरणकमलांना आश्रय घेतला आहे आणि पूर्णपणे, प्रामाणिकपणे आणि गांभीर्याने भक्तिमार्गाचा अंगीकार केला आहे, त्याचे देवदेवता, ऋषीमुनी, इतर सर्व कुटुंबातील सदस्य, मानवता आणि पूर्वज यांच्यासंबंधी कोणतेही कर्तव्य किंवा ऋण फेडण्याची बंधने राहत नाहीत. पुरुषो पुरुषोत्तम श्री भगवान यांची प्रेममयी सेवेद्वारे भक्ती केल्याने अशा सर्व कर्तव्याची आपोआप पूर्तता होते. एक विषय असा आहे की तुम्ही कर्तव्य करण्यासाठी किंवा कुणाला बांधील नाही आहेत. ज्यावेळेस तुम्ही भगवंताच्या भक्तीमध्ये लीन होता, भगवद्गीतेचं नुसतं वाचन करण्याने ना आयुष्यातल्या येणाऱ्या प्रत्येक संकटाची पहिली तर चाहूल लागते आणि ते निवारण म्हणजे ह्या संकटातून अरे हे संकट माझ्याकडून दूर झालं का, तर ह्या कारण माध्यम फक्त आणि फक्त Bhagavad Gita आहे, जी कुणालाही कळत नाही. त्याचा छोटासा लोकांना Bhagwat Gita, घरोघरी लोकांना Bhagwat Gita पोचवण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न आहे ना. माझ्या प्रयत्नाला यश द्या. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जे दुःखी असतील त्यांना खरंच दुःखातून बाहेर निघण्याची गरज आहे, त्यांना माझा चॅ माझा व्हिडिओ नक्की शेअर करा. भौतिक करुणा, शोक आणि अश्रू ही सर्व आत्म्याबद्दलची असणाऱ्या अज्ञानाची लक्षणे आहेत. म्हणजे दुःखाचं कारण काय आहे, तर दुःखाचं कारण हेच आहे की भगवंताचं विस्मरण. सनातन आत्म्याबद्दल करुणा असणे म्हणजेच आत्मसाक्षात्कार आहे. म्हणजे तुमच्यामध्ये जर प्रेम आणि भक्तिभाव आहे तर हा भगवंताचा असणारा साक्षात्कारच असतो. कारण एक भक्त ज्यावेळेस तो भक्त बनतो, एक पुरुष म व्यक्ती ज्यावेळेस भक्त बनतो तो तो अतिशय करुणामयी बनतो. म्हणजे त्याच्यामध्ये देवी गुण सर्व येतात, त्याच्यामुळं तो साक्षात असतो आणि त्यांना ही जाणीव असते की माझा परमेश्वर मला नेहमी बघत आहे, त्याच्यामुळं तो देवासारखे वागतो. आणि म्हणतात ना, अरे हा एखादा एखादा देव माणूसच आहे. म्हणजे तुम्ही जर भगवत भगवद्गीतेमध्ये एक एक लाईन अशी आहे की जर तुम्ही पूर्ण भक्त भगवंत भक्तिमय झालात, कृष्ण भावना भवित झालात, तर तुम्हाला एका दिवशी खरंच परमेश्वराची परमेश्वराच्या गुणाची तुम्हाला पूर्ण तुमच्यामध्ये अंगीकार होऊन तुम्ही एक परमेश्वर बनण्याच्या म्हणजे कृतीमध्ये येतात. म्हणजे जे आज जे भक्तमंडळी आहेत त्या त्यांच्यासारखे तुम्ही होऊ शकतात. ओके. आत्मसाक्षात्कार होय या श्लोकामध्ये मधुसूदन हा शब्द महत्त्वाचा आहे. भगवान श्रीकृष्णांनी मधुदैत्याचा वध केला होता आणि आता ते आपले कर्तव्य करीत असताना ज्या अज्ञानाने अज्ञानाने आपल्याला ग्रासले आहे त्या अज्ञानरूपी दैत्याचा श्रीकृष्णांनी वध करावा अशी श्री अर्जुनाची इच्छा होती. करुणेचा उपयोग कुठे करावा हे कोणालाही समजत नाही. बुडणाऱ्या वस्त्राबद्दल करुणा करणे व्यर्थ आहे. अज्ञानरूपी महासागरात बुडालेल्या मनुष्याला त्याच्या बाह्य वस्त्ररूपी स्थूल शरीराचे रक्षण करून करून वाचवता येत नाही.
जो हे जाणत नाही आणि केवळ बाह्य वस्त्राबद्दल शोक करतो त्याला शूद्र किंवा अनावश्यक शोक करणारा असे म्हटले जाते. अर्जुन हा क्षत्रिय होता आणि अशा प्रकारच्या वर्तणुकीची त्यांच्याकडून अपेक्षा नव्हती, परंतु भगवान श्रीकृष्ण अज्ञानी मनुष्याचा शो शोक दुष्ट नष्ट करू शकतात. आणि या दुःखाचं कारण म्हणजेच परमेश्वराचं विस्मरण आहे. कृष्ण म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान, म्हणून संपूर्ण गीतेमध्ये कृष्णाचा उल्लेख भगवान असा केला आहे. भगवान रूपाचा साक्षात्कार हा परमसत्याचा साक्षात्कारामध्ये अंतिम साक्षात्कार आहे. परमसत्याचा साक्षात्कार तीन अवस्थांमध्ये होतो. निर्विशेष ब्रह्म, सर्व सर्वव्यापी आत्मा, परमात्मा किंवा सर्व जीवांच्या हृदयामध्ये स्थित परम सत्याचे स्वरूप आणि भगवान आणि पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण. श्रीमद भगवत भगवत भगवतात परमसत्याची संकल्पना याप्रमाणे विशेषित करण्यात आली आहे. भगवद्गीतेत लिहिले आहे, श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम भगवान आहेत. त्यांच्या बरोबरीचा किंवा त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणीही नाही. तेच आदिपुरुष किंवा भगवान आहेत व गोविंद या नावाने जाणले जातात आणि ते सर्व कारणाचे परम कारण आहेत. कोणता मनुष्य भौतिक गोंधळामध्ये सापडतो? ज्याला जीवनातील समस्याची जाणीव होत नाही तो गोंधळात सापडतो. गोंधळात सापडलेल्या मनुष्याचे वर्णन पुढील प्रमाणात करण्यात आलेले आहे. म मानव असूनही तो जीवनाची समस्या सोडवित नाही आणि आत्मसाक्षात्काराचे ज्ञान प्राप्त न करता कुत्र्या मांजराप्रमाणे जगताचा जग जगताचा त्याग करतो तो कुपन मनुष्य होय. जीवासाठी हे मनुष्य जीवन म्हणजे एका अत्यंत मौल्यवान संपत्तीप्रमाणे आहे, ज्या जो ज्या योगे तो जीवनातील समस्याचे निवारण करू शकतो. म्हणून या संधीचा जो योग्यप्रमाणे लाभ घेत नाही तो कुपन आहे. उलट पक्षी ब्राह्मण असतो तो या शरीराद्वारे जीवनातील सर्व समस्या सोडवण्याइतपत बुद्धिमान असतो. जय जय राम कृष्ण हरी. जीवनातील समस्या सोडवण्यासाठी पुस्तकी ज्ञान, विद्वत्ता, उच्च पद इत्यादी सर्व व्यर्थ आहेत. केवळ श्रीकृष्णासारख्या आध्यात्मिक गुरु गुरु या बाबतीत सहाय्य करू शकतो. म्हणून यापूर्वी असा निष्कर्ष निघतो की जो पूर्णपणे कृष्ण भावनाभावित आहे तो वास्तविकपणे आध्यात्मिक गुरु आहे, कारण तो जीवनातील समस्या सोडू शकतो. भगवान श्री चैतन्य महाप्रभू सांगतात की एखाद्या सामाजिक दर्जा कोणताही असला तरी जर तो कृष्ण भावना भावनेच्या विज्ञानात पारंगत असेल तर तो खरा आध्यात्मिक गुरु आहे. जय जय राम कृष्ण हरी. मंडळी, मराठी बांधवांना माझं सांगणं आहे की आपल्या घरातले म्हणजे मराठी कुळातले जे आपले घरचे देवदैवत असतात, आपले खंडोबा आहेत, महादेव आहेत, जांगाई आहे, कोकाई आहे, कोपेश्वरी आहे, मुंब्रा मुंबादेवी आहे, जीवदानी आहे, शीतलादेवी आहे, ह्या सर्व देवता आहेत किंवा इतर देवही आहेत.
पण ह्या सर्वांचा सर्वांच्यावर एक परम परमपिता परमेश्वराची श जी शक्ती आहे ती परमपिता परमेश्वर कृष्णाची शक्ती आहे. आणि ही कोणी जाणले तर ही ब्राह्मणांनी जाणले. आणि ही कोणी जाणले? ही उच्चवर्णीयांनी जाणले. हे कोणी जाणले तर जे सर्व आयुष्यामध्ये यशस्वी झाले त्यांना सर्वांना माहिती आहे की परमपिता परमेश्वर कोण आहे. परमपिता परमेश्वर हा भगवंत कृष्ण आहे. आणि भगवंताची नुसती भक्ती म्हणजे तुम्ही मूर्तीपूजा जरी केलीत ना तर तेही तुम्हाला फळ देते. पण जर तुमच्याकडे मूर्ती साधनेचं मूर्ती साधना करण्यासाठी तुमच्याकडं सोयी उपलब्ध नाही आहेत किंवा तुमच्याकडं तुमच्याकडं स्वातंत्र्य नाही आहे किंवा तुमच्याकडं पैसा नाही आहे किंवा तुमची परिस्थिती नाही आहे, तर तुम्ही काय करू शकता? तर तुम्ही एक सरळ Bhagavad Gita आणा आणि भगवद्गीतेचं वाचन सुरुवात करा. मी एक बौद्ध समाजाची मुलगी आहे. मी मनामध्ये भगवंताच्या शरण गेले त्यावेळेस खूप दुःखामध्ये मी चार भिंतीच्या आतमध्ये राहून आज प्रगतिशील मार्गामध्ये जगत आहे. आणि मी पूजापाठ करताना परमेश्वराकडे एक इच्छा केली की देवा, माझंही एखादं मंदिर असं जिथं ति जिथं ति तिथं मी तुझी सेवा करेल. आणि तुम्हाला खरं सांगते, मी एक लक्ष्मीनारायणच्या मंदिरामध्ये साकीनाक्यामध्ये लक्ष्मीनारायणच्या मंदिरातनी त्या देवांनी मला त्यांच्या सक भक्तीसाठी निवडलं आहे आणि त्यांच्या मंदिराच्या सेवेसाठी हा यू यूट्यूबचा चॅनेल मी ओपन केलेला आहे. म्हणजे मला पैसा अडखा आहे पण तो माझा नाही आहे, माझ्या नवऱ्याचा आहे, माझ्या सासू सासऱ्याचा आहे. आणि मला माझ्या मंदिराच्या सेवेसाठी हा माझा स्वतःचा पैसा हवा आहे, म्हणून ही छोटीशी एक सुरुवात केलेली आहे. माझ्या यूट्यूबच्या चॅनेलवर जाऊन माझ्या लक्ष्मीनारायणचे नक्की सेवा आशीर्वाद घ्या. आज गोकुळाष्टमीचा दिवस आहे. आजचा सुंदर स्पेशल शृंगार आहे. मंदिराची अवस्था म्हणजे अतिशय डगमगीची आहे. भरपूर मोठं मंदिर आहे पण मंदिराच्या व्यवस्थेसाठी पैशाची कमतरता पडते. आणि जर देवाने मला निवडले तर हा व्हिडिओ जे ऐकत असतील देव त्यालाही निवडेल. मला छोटेसे सहायता करा, लोकांना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. मराठी माणसांनी मराठी माणसांना सहाय्य करण्यासाठी तुम्हाला सांगते, मी मी हा प्रणय घेतला आहे की मी इतक्या दुःखातून, मी एक मुलगी असताना मी इतक्या दुःखातून बाहेर पडले तर फक्त Bhagwat Gita वाचल्यामुळे. श्रीमंताचा देव म्हणजे कृष्ण, श्रीमंताचा देव म्हणजे परमपिता परमेश्वर भगवंत, हे का कोणाच्या लक्षात येत नाही? म्हणजे बघा, एक मारवाडी झाला, सर्व प्रसिद्ध झाला, मोठ्यातले मोठे श्रीमंत व्यक्ती झाले, हे सर्वजण कृष्णाची पूजा करतात आणि ती पूजा कशी करायची तेच माहिती नाही. ज्याला माहीत नाही ना त्यांनी निरंतर Bhagwat Gita वाचा. शक्ती असू दे नाही तर नसू दे, कंटाळा येऊ दे तरी करू दे, पण सतत Bhagwat Gita वाचा, तुम्ही नक्की यशस्वी व्हाल.